जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. बांधवांनो, मी दिनकर गरुड, जरांगे पाटलांचा एक कट्टर ब्रिगेडी समर्थक आपल्यासमोर आलो आहे मराठा कुणबी नोंद शोध सहाय्यक समितीच्या माध्यमातून आव्हान करायला आपल्या समस्त गावखेड्यातील मराठा कुणबी बांधवांना की बांधवांनो, महत्त्वाचा विषय आहे की शिंदे समितीच्या नुसार आपल्या कुणबी नोंदी अनेक निघालेल्या आहेत, अनेक लोकांपर्यंत ही माहिती नाही. आणि दुसरी गोष्ट, जर शिंदे समितीनुसार किंवा आपल्या तेहतीस चौतीसमध्ये ज्या काही कुणबी नोंदी नाही निघाल्या तर आपल्याला आपल्या जात बांधवांचं, आपल्या भावकीतील बांधवांचं, कुळातील बांधवांचं, आपल्या रक्तसंबंधातील बांधवांचं शपथपत्र घेऊन आपल्याला आपले जो काही अर्ज आहे हैदराबाद बाद गॅजेटच्या जी आरनुसार दाखल करता येतो. हे जी आरमध्ये नमूद केलेलं आहे. तेव्हा बांधवांनो, प्रत्येक गावखेड्यातल्या तमाम बांधवांना विनंती आहे की आपण पहिले जे महत्त्वाचा पाया आहे, सुरुवात कुठून आहे, मूळ आहे तुमचं भूमी अभिलेखचे कागदपत्रे, तुमचा सर्वे नंबर, त्याच्यानंतर तुमचं तहसील कार्यालयातील तुमचा खासरा, त्याच्यानंतर तुमचं तहसील कार्यालयातील एकोणीसशे एकावन्नची जनगणना आणि भूमी अभिलेख कार्यालयामधील जे डॉक्युमेंट्स आहेत ते पक्का बुक, कच्चा बुक, शेत पाणी पुस्तक किंवा शेती पुस्तक आहे, नऊ तीन नऊ चारची नक्कल आहे, भूमापन नकाशा आहे, असे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स हे काढावेच लागणार आहेत. मग आपली जरी आपली कुणबी नोंद येवो का न येवो ही सुरुवात आहे, कारण आपल्याला त्या मार्गाने जायचं आहे. जरांगे पाटलांनी सांगितलेल्या मार्गाने जायचं आहे. पाटलांनी आदेश दिलेत, पाटलांनी आव्हान केलं आहे जनतेला की बाबा तुम्ही पहिले जर ज्यांच्या कुणबी नोंदी नाही निघाल्या त्यांनी शपथपत्र घेऊन दाखल करा. परंतु शपथपत्र घेऊन दाखल करण्याच्या आधीची महत्त्वाची स्टेप काय मी सांगायलो बांधवांनो, आपल्या पहिलेच नंबर एक सर्वे नंबर माहिती असायला पाहिजे. त्यासाठी भूमी अभिलेखला जावं लागतं. भूमी अभिलेखला गेलात तर मग ते कागदपत्र तिथले काढून घ्या आणि त्याच्यानंतर पुढे आपल्याला खासरा आणि हे काढून घ्यायचं आहे. आपल्याला याच्यासाठी जर काही माहिती लागत असेल तर कृपया करून मला अठ्ठ्याण्णव साठ एकावन्न चाळीस चौवेचाळीसवर आपण फोन करा किंवा गावगावातल्या जे ॲक्टिव्ह चळवळीतील सहकारी आहेत ज्यांना आपल्या जातीचं काहीतरी देणं घेणं आहे का, जरांगे पाटलांनी एवढं मोठं महान कार्य केलं, आपण एक अंश त्याचा सेवेचा भाग म्हणून आपल्या गावातील बांधवांना, आपल्या समाडनाव असणाऱ्या बांधवांना कृपया करून आपण तहसील कार्यालयामध्ये भूमी अभिलेखमध्ये पाठवून द्या, खासरा काढून घ्यायला लावा, भूमी अभिलेखचे काग कागदपत्रे काढून घ्यायला लावा. काही अडचणी येत असतील तर मला पुन्हा एकदा एक नंबर सांगतो की अठ्ठ्याण्णव साठ एकावन्न चाळीस चौवेचाळीस याच्यावर फोन करा. आणि गावखेड्यातल्या ॲक्टिव्ह बांधवांनी किंवा तमाम गावखेड्यातील सरपंच असणाऱ्या आपल्या बांधवांनी आपल्या भावकीतील लोकांना कृपया करून खासरा काढून घ्या आणि जे काही डॉक्युमेंट्स लागतील ते पहिले काढून घ्या. शपथपत्र देण्याचं काम मराठा कुणबी नोंद सहाय्यक समितीच्या मार्फत करण्यात येणार आहे. बांधवांनो, निश्चिंत राहा, म्हणून लवकरात लवकर घराच्या बाहेर पडा. आता दिवाळी संपलेली आहे, सगळी कामं संपलेत, लेकरांची शिक्षणं सुरू होत, उद्या अकरा बारावीच्या एक्झाम्स आहेत आपल्याला, त्या त्यानंतर त्या तोपर्यंत आपलं व्हॅलिडिटी झालं पाहिजे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.